तयारी चालू आहे हा.
तुम्ही मागं हटू नका.
नाही नाही, आम्ही दोघं हटणार नाही.
हा?
आम्ही एक्कर गेला तर हरकत नाही, पण मुंबईला सुट्टीच नाही हा.
2 एकर जमीन घालणार पण मुंबईला सुट्टीच देणार नाही. आम्ही
आम्ही एक्कर गेला तर हरकत नाही, पण मुंबईला सुट्टीच नाही हा.
2 एकर जमीन घालणार पण मुंबईला सुट्टीच देणार नाही. आम्ही
आम्ही एक्कर गेला तर हरकत नाही, पण मुंबईला सुट्टीच नाही हा.
2 एकर जमीन घालणार पण मुंबईला सुट्टीच देणार नाही. उभं पीक वायाला गेलं तरी हरकत नाही.
कोणचा पैलवान जोर काढतोय पुढं, त्याचा बी समाचार पाहू पुढे जाऊन.
ते पिकाला काडी लागू द्या पण आरक्षणच मिळलं पाहिजे.
जे नाही देत त्याचं पाहू काय असेल ते परत.
चालतंय, काळजी घ्या. 27 ला आपण सकाळी भेटू.
हो हो हो,
100%.
आंतरवली सराटीचा
सराटी
आंतरवली सराटी आजीला सुद्धा घेणार आहेत.
आजीला नका घेऊ.
आम्ही दोघंच येऊ, दोघंच.
नाही, दोघं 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 या दोघं.
मेली गेली तर हिथं माती होईन, आजी नाही तर वाटाने घेतली तर वाटाने होईन.
कसं असतं माहिती आहे का, कुठली गोष्ट करायची तर स्वतः सुरुवात करावी लागते. ते निघालेले, आम्ही निघालेलो आहे, आमच्यासोबत आमच्या विचाराची सगळं वादळ निघालेले. जे येतील त्यांच्यासोबत, जे नाही येणार त्यांच्याशिवाय. मुंबई तर गाठणार, जाणार, प्राणाची आहुती देणार आणि मगच आरक्षण घेणार, गुलाल घेऊनच येणार, नाही तर मग आमच्या अंत्ययात्रा निघतील.
मराठे मुंबईत गेले तर बऱ्याच अडचणी निर्माण होणार आहेत, कारण की मराठ्यांचं हे वादळ जे आहे तर ते काही छोटं नसणार आहे. आधीच मुंबईत गर्दी आहे, तुडुंब, ट्रेनमध्ये बसायला जागा नाही आणि तिथं जर मराठे गेले तर मुंबईची लय बेकार अवस्था होईल. याच्यावर सरकार आधीच तोडगा काढणार आहे, परंतु मग ही अडचण जी होईल निर्माण तिला कसं काय तुम्ही फेस करणार? तिथले लोक आहेत, बाकीच्या गोष्टी आहेत.
अडचणीचं आम्ही काय करायचं, आम्हीच अडचणीत सापडलेलो आहे. म्हणजे आम्हाला इथं आड आणि तिकडे विहीर झालेली आहे. अडचणीचा सरकारने विचार करायला पाहिजे, म्हणून तर सांगतो ना, 27 ऑगस्टच्या अगोदर सरकारने आरक्षण द्यायला पाहिजे. तो प्रश्न आमचा नाही. सरकार कसं असतं की सरकार हे बहुमतातून म्हणजे सर्वसामान्यांचं असतं. हे छोट्या छोट्या लोकांनी मतदान करून यांना निवडून दिलं जातं. यांना तिथं आपले नोकरदार आहे हे सगळे, हे आमदार, खासदार, मुख्यमंत्री, पंतप्रधान हे सगळे आपले नोकर आहे, नोकर. आपण प्रजा ही राजा असती, त्यामुळे आपण जे मांडतो ना ते त्यांनी तिथं मांडलं पाहिजे, या लोकांचं समाधान केलं पाहिजे. त्याच्यासाठी ही नेमणूक आहे मुख्यमंत्री, पंतप्रधान. हे काही राजे नाही आहे. राजेशाही गेली, हुकुमशाही गेली, आदिलशाही गेली, निजामशाही गेली, कुतुबशाही गेली, आता आली बोटावर शाही. या बोटावर शाही आम्ही वापरली, आमच्या लोकांनी यांच्यावर पुन्हा विश्वास ठेवला, यांचे पडले. जर जरांगे पाटलांनी उमेदवार दिले असते तर तुम्हाला खोटं नाही सांगत, sharad pawar गटाचे 10-12 आमदार आले, काँग्रेसचे आले 10 आणि udhav thakre गटाचे आले 20, हे सगळे 40-42 आहे ना. एकट्या जरांगे पाटलाचे या तिन्ही पक्षाचे मिळून जेवढे उमेदवार निवडून आले ना तेवढे एकट्या जरांगे पाटलाचे निवडून आले असते. पण त्यांनी बघितलं की आपल्या लढ्यामध्ये सर्व राजकीय पक्ष, सर्व जाती धर्माचे लोक आहे, आणि ते फुटू नये, त्यांच्यात वाद निर्माण होऊ नये आणि राजकीय महत्वाकांक्षा आमची नाही, आम्हाला पाहिजे फक्त मराठा समाजाला आरक्षण. त्यामुळे त्यांनी राजकीय भूमिका तेव्हाही घेतली नव्हती. आता बी सगळ्या नागरिकांनी एक ध्यानात ठेवायचं, जे बी इच्छुक सरपंच असतील, पंचायत समिती सदस्य असतील, जिल्हा परिषद सदस्य असतील, येणाऱ्या स्थानिक स्वराज्याच्या निवडणुका असतील, कोणता तुमचा माजी सदस्य, आजी सदस्य कोण तुमच्यासोबत मुंबईला येतंय, कोण तुम्हाला मदत करतंय मुंबईला जाण्यासाठी, हे ध्यानात ठेवायचं. आणि जो नाही आला ना त्याचं डिपॉझिटच जप्त झालं पाहिजे आणि त्याचं राजकीय अस्तित्व संपलं पाहिजे. ही भूमिकेत मराठा समाजानं आलं पाहिजे, ही शपथ घेतली पाहिजे. तुम्हाला शपथ आहे छत्रपती शिवरायांची, तुम्हाला शपथ आहे छत्रपती संभाजी महाराजांची, तुम्हाला शपथ आहे त्या प्रत्येक बलिदान गेलेल्या युवकाची की आता नाही तर कधी नाही, जो घरी बसला तो मराठा कसला. ही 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 आता ट्युनिंग आपल्याला चालवायची आहे.